कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील सारोळाबद्दी या ठिकाणी श्री काळभैरवनाथांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. तर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं कुस्त्यांच्या जंगी आखाड्याचं आयोजन केलं गेलं. या आखाड्यामध्ये कुस्ती खेळण्यासाठी जिल्ह्यातून मल्लांची हजेरी होती. टाळ्यांचा कडकडाट आणि बजरंग बली की जय असा जयघोष करत उपस्थितांनी कुस्तीप्रेमींना दाद दिली. यावेळी काळ्या मातीमध्ये रंगलेल्या कुस्त्यांचा आखाडा पाहण्यासाठी गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. काळ्या मातीचं पूजन सारोळाबद्दी येथील ज्येष्ठ पैलवान अंबादास शंकर बोरुडे पाटील यांच्या हस्ते झालं आणि नारळ वाढवून कुस्त्यांच्या आखाड्याला सुरुवात झाली. गावात पहिल्यांदाच कुस्त्यांचा आखाडा भरवल्यामुळे गावकरी आणि छोटे मोठे मल्ल यामध्ये सहभागी झाले. यापुढील काळामध्ये उत्कृष्ट प्रकारे नियोजन केलं जाणार असून कुस्त्या पोस्टरवर लावून त्या ठिकाणी भरवल्या जाणार आहेत, अशी माहितीही गावकऱ्यांनी दिली आहे. या कुस्तीमध्ये सहभागी झालेल्या मल्लांना योग्य ते बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केला गेला. यावेळी हलगीच्या निनादात मल्लांचं स्वागत झालं. तर सदरचा आखाडा पैलवान किरण कदम यांच्या नियोजनात पार पडला, अशी माहिती विद्यमान ग्रामपंचायतीचे सदस्य राहुल बोरुडे आणि जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक सचिन लांडगे यांनी दिली.
काल आमच्या गावची सारोळाबद्दी गावाची यात्रा अतिशय उत्सवपूर्वक पार पडली. त्यानिमित्ताने आज हगाम्याचा पहिल्याच वर्षी कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या हगाम्याला सुद्धा सर्व नगर जिल्ह्यातील बाहेरून पण त्या ठिकाणी सातारा, कोल्हापूर या ठिकाणाहून पण पैलवान आले होते. त्यांचंही या ठिकाणी आमच्या गावाला येऊन त्यांची कुस्त्या केल्या त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी आभार होतो. आणि आपण आमच्या सर्व गावांनी पण चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व सा सारोळाबद्दी ग्रामस्थांचे पण खूप खूप आभार मानतो.
सारोळाबद्दी गावची म्हणजे आमच्या गावची जत्रा काल उत्साहात पार पडली आणि आज सायंकाळी चार नंतर हगामा भरवण्यात आला. हगाम्यासाठी राज्यातून आणि देशातून पैलवानांनी उपस्थिती दर्शवली. प्रथमतः मी सर्व पैलवानांचे आभार मानतो आणि प जे पैलवान आले त्यांनी उत्कृष्ट पद्धतीचा खेळ सारोळाबद्दी ग्रामस्थांना करून दाखवला, जेणेकरून सारोळाबद्दीतील इतर युवकांना त्याची प्रेरणा भेटून आमच्या गावात अनेक असे पैलवान तयार होतील अशी अपेक्षा मी शंभर टक्के या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सारोळा गावामध्ये पहिल्यांदाच हगाम्याचा कार्यक्रम भरवण्यात आला आणि तोही अतिशय उत्कृष्ट आणि उत्स एकदम उत्साहात पार पडला. त्याबद्दल सर्व सारोळा गावस्था ग्रामस्थांचे मी आभार मानतो आणि अशाच प्रकारच्या हगामा पुढच्या वर्षी आपण बॅनरवर घेणार आहोत अशी सारोळा ग्रामस्थांना ग्वाही देतो.
याप्रसंगी सरपंच गयाबाई डहाणे, जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक सचिन लांडगे, उपसरपंच सुदाम बोरुडे, माजी सरपंच भीमराज बोरुडे, तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक मंगेश बेरड, हरिभक्तपरायण नामदेव महाराज वेताळ, सोसायटीचे चेअरमन विशाल बोरुडे, माजी चेअरमन श्याम डाके, माजी चेअरमन नंदकुमार बोरुडे, ग्रामपंचायत सदस्य राहुल बोरुडे, सोएब पठाण, सतीश पुंड, भागचंद बोरुडे, उषा सुभाष बोरुडे, शांताबाई बोरुडे यांसह कुस्तीप्रेमी, सरपंच, उपसरपंच तसेच सोसायटीचे चेअरमन आणि मल्ल पंच तसेच नागरिकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.